खरा शिष्य कोण? एकदा दोन तरुण स्वामी विवेकानंद यांच्याकडे गेले. त्यांना स्वामीजींचे शिष्य व्हायचे होते. तसे त्यांनी स्वामीजींना सांगितलेही, तरी स्वामीजी मात्र डोळे मिटून स्वस्थ बसलेले. दुसरे दिवशी तोच प्रकार घडला. ते दोघेही स्वामीजीकडे आले. त्यांनी त्यांना शिष्य आम्हाला करून घ्या म्हणून विनंती केली. तरीही स्वामीजी मात्र तसेच शांत बसलेले. दोघेही कंटाळून गेले. परंतु त्या दोघांपैकी एक जण स्वामीजींची रोज पूजा करत असे, तर दुसरा मात्र स्वामीजींना दोष देत असे. दोष देत असताना तो नेहमी म्हणायचा की स्वामीजी तुमच्यात माणुसकी नाही, स्वामीजी तुम्ही खूप कठोर आहात वगैरे वगैरे वगैरे. पण दोघेही रोज स्वामीजीकडे येण्याचे काही थांबेनात. दोघांनाही वाटे की आपणच त्यांचे शिष्य होण्यास योग्य आहोत. एक जण रोज पूजा करत आणि दुसरा मात्र दोष देत असत. एके दिवशी काय झाले, नदीला पूर आला. मग जो पूजा करत होता त्याने नाईलाजाने आजची पूजा काठावरच केली. मात्र जो त्यांना दोष देत होता, जो त्यांची निंदा करत होता, तो मात्र पुरामध्ये जाऊन स्वामीजींची निंदा करू लागला. असे 3 दिवस चालले. चौथ्या दिवशी पूर ओसरला. दोघेही गेले. त्यावेळेस मात्र स्वामीजींनी आपले डोळे उघडले आणि शिष्य म्हणून जो त्यांची निंदा करत होता त्याला स्वीकारले. त्यावेळेस पहिल्याला मात्र आश्चर्य वाटले की मी रोज पूजा करतो, तरीही स्वामीजींनी जो त्यांची निंदा करतोय, जो त्यांना दोष देतोय त्याला शिष्य करून घेतले. त्यावेळेस स्वामीजी म्हणतात, शिव्या देण्यासाठी का होईना, परंतु हा संकटावर मात करून या ठिकाणी आला, त्यासाठी निष्ठा हवी. कसं आहे, तामसी वृत्ती बदलता येईल, पण कच खाणारी निष्ठा शिष्याला मात्र अपात्र ठरवेल. बाळांनो, तात्पर्य काय माहिती आहे का या कथेतून? कोणतेही काम पूर्ण निष्ठेने आणि योगदानाने करावे. मनामध्ये भीती बिलकुल बाळगू नये.